SADABHAU KHOT यांनी केली भाऊबीज साजरी. SANGLI जिल्ह्यातील मरळनाथापूर गावात आमदार सदाभाऊ खोत यांनी भाऊबीज साजरी केली. आपल्या लाडक्या बहीण रुपाली खोत हिच्याकडून भाऊबीज करून ओवाळणी करण्यात आली. यावेळी भावंडांच्या नात्याचं आणि प्रेमाचं हे आपुलकीचं बंधन मनाला स्पर्शून गेलं. बहीण भावाच्या प्रेमाचा हा दिवस आयुष्यातील एक सुंदर क्षण बनून राहिला. संबंध महाराष्ट्रात भाऊबीज साजरा होतो आहे. हिंदू धर्मातील हा सण आजही अतूट आहे, टिकून आहे. बहीण भावाचं नातं या सणाने उजळीत होतं. अशा बहीण भावांना सदाभाऊ खोत यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
देशभर आणि महाराष्ट्रामध्ये भाऊबीजेचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. भाऊ बहिणीचं हे अतूट नातं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या संस्कृतीनं जपलेलं आहे. निश्चितच हिंदू धर्मामध्ये भाऊबीज या सणाला मोठं महत्त्व आहे. भाऊबीजेच्या निमित्तानं महाराष्ट्रातील, देशातील माझ्या लाडक्या बहिणींना आरोग्यदायक व सुखासमाधानाचं हे वर्ष जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.